90% trader जे आहेत स्टॉक मार्केटमध्ये ते फसतात, चुकतात आणि अडकतात आणि तिथूनच पुढं संपतात. हा फार मोठा विषय आहे. तर ह्याच विषय आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. नमस्कार. तर बघा, ज्याही वेळेस तुम्हाला स्टॉक मार्केट, शेअर मार्केट या गोष्टी येतात तेव्हा तिथे एक गोष्ट आहे की प्रॉफिटेबिलिटी, किती लोक प्रॉफिट कमवतात आणि किती लोक नुकसान करतात. 90% लोक याच्यातून बाहेर पडतात, एके वेळेनंतर भरपूर असा लॉस करून बाहेर पडतात. सुरुवात अशी होती की त्यांना वाटतं की मार्केट फार चांगलं आहे, सगळ्यांना इंटरेस्ट रेट मिळतो, रिटर्न मिळतात, पैसे वाढतात. अशा पद्धतीनं आपला कुठला तरी मित्र असतो, त्याचा मित्र असतो, तो करत असतो, त्याला डीमॅट ओपन झालेला असतं, आपण करतो. अशा पद्धतीत आपण कुठेतरी याच्यामध्ये येतो. आल्यानंतर आपण कुठंतरी सुरुवात करतो, एक दोन ट्रेड घेतो, एक त्यानंतर कुठंतरी आपल्याला काहीतरी त्या ट्रेडिंगमध्ये चालू होतो, कुठं 10-20 हजार टाकतो. 5-10 हजार टाकल्यानंतर लक्षात येतं की आपल्याला 5-10 हजार टाकल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे ह्या साधा गेम नाही. मग आपण तिथं काय करतो की थोडंसं आणखीन पैसे टाकायला बघतो आणि 2-4 लाख टाकल्यानंतर लक्षात येतं की ह्याच्यातले पैसे तर वाढतात पण कमी पण होतात. आणि तेव्हाच आपल्या गोष्ट लक्षात यायला पाहिजे की हा साधा खेळ नाही आहे. जर आपण ह्याच्यात नाही व्यवस्थित शिकलो, नाही व्यवस्थित केलं तर हे कॅपिटल संपू शकतं. परंतु आणखीन काही रिस्क घेऊन हेच लोक थोडे FNOकडं वळतात, जिथं तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये बऱ्याचशा वेळेस मुवमेंट असतात, 100 रुपयापासून ची व्हॅल्यू 500 रुपये होते वगैरे. मग याच्या ठिकाणी येतात आणि याच ठिकाणी येऊन सगळ्यात जास्त फसतात. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला तिथं ऑप्शन बाईंग असतं, त्यावेळेस तुम्ही 100 रुपयाचा कॉल घेता, पुट घेता आणि नक्कीच त्यावेळेस तुम्हाला इथं अडथळा किंवा इथंच फसल्या जाण्याचे चान्सेस असतात. काय करतो आपण की आपल्याला वाटतं की एक दिवसात आपण 100 रुपयाची व्हॅल्यू 200 रुपये होईल आणि आपले पैसे 1 लाखाचे 2 लाख होतील. तर हाच का आपण याच म्हणजे विचाराने येतो आणि तिथंच फसल्या जातो. सुरुवात हळूहळू हळू अशी होती की 1 लॉट, 2 लॉट, 4 लॉटमध्ये, काही लॉटमध्ये आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं, काही लॉटमध्ये आपण थोडंफार नुकसान होतं. परंतु काही एखाद्या वेळेस तुम्हाला असा म्हणजे सेटबॅक बसतो की एखाद्या ट्रेडमध्ये तुमचा डायरेक्ट कॅपिटल 70%, 80% वाईपआउट होतो, 80% प्रॉफिट संपून जातो तुमचा त्या ठिकाणी. आणि त्यावेळेसच तुमचा खरा सेटबॅक असतो. आणि 90% जे ट्रेडर आहेत ते इथंच फसतात. सुरुवात छोटीशी करतात परंतु लॉस फार मोठा घेऊन बाहेर पडतात. सेबी सांगते की 8-10पैकी 8 लोक स्टॉक मार्केटमध्ये FNOमध्ये फसतात.
अँड ॲव्हरेज लॉस प्रत्येक ट्रेडरचा म्हणलं तरी भरपूर असा 90% ट्रेडर हे लॉसमध्येच आहेत. आणि म्हणूनच हा जो F&O game आहे, इथं अडकल्यापेक्षा तुम्ही जर कॅश मार्केटमध्ये टिकून राहिलात, जर तुमची इन्व्हेस्टिंग स्टाईल, तुमची व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग ठेवली, कंपनीकडे बघून जर इन्व्हेस्टमेंट केली, तर नक्की तुम्ही तिथं सक्सेस होण्याचे चान्सेस वाढतात. परंतु जेव्हा F&O stock आणि कॉल, पुट किंवा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जेव्हा तुम्ही येणार, तेव्हा 90% फेल्युअर हे तुमचं असणार. यामध्ये फायदा कोण करतो? यामध्ये फायदा तुमचा ब्रोकर करतो, ज्याचे तुम्हाला त्या ट्रान्झॅक्शन चार्जेस कटतात, ज्यावेळेस तुम्हाला गव्हर्मेंट चार्जेस कटतात, टॅक्स कटतो, या सगळ्यांचे चार्जेस तुमचे भरपूर मोठे असतात. भरपूर मोठे मोठे इन्व्हेस्टर आहेत, हे फक्त इन्व्हेस्टिंग करून पैसे बनवतात, ना की ट्रेडिंग करून. परंतु सामान्यातले सामान्य यंग जनरेशन असेल, ही याला थोडं शॉर्टकट मानती किंवा हे शॉर्टकट असल्यामुळं किंवा हे शॉर्टकट दिसल्यामुळं त्यांना वाटतं की याच्यातून भरपूर पैसे मिळतील. परंतु हा शॉर्टकट नाही, तर हा लाँग कट ठरतो. याच्यामध्ये 90% ट्रेडर लॉसमध्ये जातात. तर या व्हिडिओचा उद्देश हाच होता की थोडंसं तुम्हाला F&O ट्रेडिंगमधले लॉसबद्दल माहिती व्हावा.